आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. नागपूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका वर्ष दोन हजार पंचवीस साठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर मागवण्यात आलेल्या हरकती आणि सूचनांवर महानगरपालिकेच्या मुख्यालयातील आयुक्त कार्यालयातील सभाकक्षात सुनावणी पूर्ण झाली. राज्याच्या नगरविकास विभागानं या सुनावणीसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्त केलेले महाराष्ट्र महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांच्या समक्ष आणि नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सुनावणी पूर्ण झाली. यावेळी हद्दबदलबाबत साठ, मतदार यादी आणि विधानसभानिहाय प्रभाग रचना करण्याबाबत सोळा, व्याप्तीतील नावांबाबत पंचवीस तर आरक्षणाबाबत सात आक्षेप प्राप्त झाले. नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात नागपूरमधील व्हरायटी चौकात आंदोलन करण्यात आलं. स्मार्ट मीटर विरोधात आणि वीज दरात तात्काळ कपात करण्याची मागणी करीत विदर्भ राज्य आंदोलन समितीने गोळीबार चौकातून मशाल मोर्चा काढला. ग्रुप सेंटर नागपूर इथे नुकताच झालेल्या इंटर ऑपरेशनल बटालियन व्हॉलीबॉल स्पर्धेत पश्चिम सेक्टर सीआरपीएफ मुंबईच्या अंतर्गत कार्यरत बटालियन आणि ग्रुप सेंटरमधील एकूण बारा संघांनी व्हॉलीबॉल स्पर्धेत भाग घेतला होता, ज्यामध्ये एकशे एक्क्याण्णव बटालियनने प्रथम क्रमांक पटकावला आणि शंभर आरएएफने दुसरं स्थान पटकावलं. नागपूर ग्रुप सेंटर सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक अनिल कुमार यांच्या हस्ते पदकं आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली. नागपूरच्या वर्धमान नगर येथील ललिता पब्लिक स्कूलमध्ये वैभवशाली भारत एक नई उडान या थीमवर राखी उत्साहात पार पडली. कला आणि हस्तकला विभागाच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली चौवेचाळीस बाय पस्तीस फूट आकाराची सुंदर हस्तनिर्मित राखी देखील यावेळी सादर करण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचं योगदान देखील अधोरेखित करण्यात आलं. आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांतर्फे नागपुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त शहराच्या अनेक भागांमधून रॅली काढण्यात आली होती. रॅलीमध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आदिवासी बांधव आणि युवकांनी विधान भवन चौकातील गोंड राजे बख्त बुलंद शहा यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून जय सेवा जय आदिवासी अशी घोषणा दिली. आदिवासींच्या वेशभूषेत तरुणांनी नृत्य सादर करीत लक्ष वेधलं. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नागपुरातील विधान भवन रंगबिरंगी रोषणाईने सजवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे नागपुरातील इतर शासकीय कार्यालयांमध्येही रोषणाई करण्यात आली होती. एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा ठिकठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणासह ठिकठिकाणी रॅली काढण्यात आली. देशभक्तीपर सांस्कृतिक उपक्रमांनी स्वातंत्र्य दिन उत्सवाचा गजर करण्यात आला. शाळा, महाविद्यालयांसह शासकीय आणि निमशासकीय कार्यालयं, खासगी संस्था, संघटनांनी भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष केला. नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने ऑपरेशन थंडर अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेच्या निमित्तानं पोलीस जिमखाना सिव्हिल लाईन्स इथून सायकल रॅली आणि वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र आणि राज्य शासनाच्या हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस अभियानाअंतर्गत आणि मनपाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नागपूर महानगरपालिकेच्या वतीने शासकीय कला आणि अभिकल्प महाविद्यालयाजवळ शहरातील कलाकारांसाठी पहिल्यांदाच उभारण्यात आलेल्या कलाकार कट्टाचं नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शासकीय कला आणि अभिकल्प महाविद्यालयाजवळ मनपाद्वारे पहिल्यांदाच शहरातील कलाकारांसाठी कट्टासारखं खुलं कलादालन उपलब्ध करून देण्यात आलं. तर चित्रकला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांद्वारे जनमनात राष्ट्रीय भावना जागृत व्हावी या उद्देशाने एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी भारताची यशोगाथा कलाकृतीचं चित्रण करण्यात आलं. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नागपूरच्या महाल परिसरात बडकस चौक मित्र परिवाराच्या वतीनं बडकस चौकात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भेट देऊन दहीहंडीच्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. नागपुरातील ऐतिहासिक काळी आणि पिवळी मारबत आणि बडग्याची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे जागनाथ बुधवारी इतवारी परिसरातून काढण्यात आली. मिरवणुकीत इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबत अशा घोषणा करीत समाजाच्या ज्वलंत मुद्द्यांवर प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. मिरवणूक बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरत्ती.